मागील अठरा तासांपासून लाईट बंद, सुपर मार्केट परिसरातील नागरिक हैराण झाले आहेत. लाईट चालू करा अन्यथा रस्त्यावर उतरून देत आक्रमक पावित्रा नागरिकांनी घेतला आहे. आज एकोणतीस एप्रिल रोजी वादळी वाऱ्याने परभणी शहरात चांगले झोडपून काढले असून नागरिकांच्या खाजगी संपत्तीसह रस्त्यावर असलेले झाडे उन्मळून पडल्याने मोठे नुकसान झाले आहे. या भागात विविध ठिकाणी मोठी मोठी झाडे रस्त्याच्या दुतर्फा पडलेली दिसून आली आहेत. दिवसभरात तापमानात वाढ, उकाडा, गरमी यांनी पहिलेच नागरिक हैराण होते. त्यात मोठी भर पडली ती सातत्याने होत असलेल्या खंडित विजेने. या भागात मागच्या अठरा ते वीस तासांपासून विद्युत पुरवठा विद्युत पुरवठा खंडित झालेला असल्याने नागरिकांच्या विविध अडचणींना सामना करावा लागत आहे. सामाजिक कार्यकर्ते असलेले गौतम बराडे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने काल रात्रीपासूनच नागरिकांना मदत करण्यासाठी काम सुरुवात केली. महावितरण कार्यालयाकडे विद्युत पुरवठा सुरळीत करावा यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण महावितरण कार्यालयाकडून काही अल्प प्रमाणात प्रतिसाद मिळाला. उलट व्ही आय पी परिसरात लाईट सुरू करण्यात येईल आणि तुमची लाईट उद्या सुरू होईल असे त्यांना संभाषण करण्यात आल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. आज सायंकाळी या भागातील संतप्त महिलांनी एकत्र येत आक्रमक भूमिका घेतली आणि आमच्यासोबत दुजाभाव करत आहेत असा आरोपही त्यांनी यावेळी केला. आम्हाला तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करून द्या असं म्हणत संताप व्यक्त करत महावितरणचा जाहीर निषेधही यावेळेस करण्यात आला.
पाऊस आणि वादळ वारं होतं तेव्हापासूनची लाईट कट झालेली आहे आमची. गौतम नगर एरिया आणि आजूबाजूचा एरिया जो आहे तो तर तोपर्यंत आता आम्ही सहन केलं, दिवसभर एक सहन केलं, पण आता रात्रीची वेळ झालेली आहे. आज चोवीस तास झालेत.
तुमचा आरो- तुमचा आरोप काय आहे की बाबा चोवीस तासापासून
आता दहा एम एस सी बी ना जे कनेक्शन तुम्ही हाय सोसायटीमध्ये देताय ना, मग आमच्या पण सोसायटीमध्ये द्या ना तसं कनेक्शन. कारण आम त्यांना मा- ते माणसं आहेत ना, आम्ही जनावर आहेत का? हा,
लहान लहान
आता काय बोलल्या?
जे एम एस सी बी न जे आता जे क- कृत्य केलं होतं त्याला आम्ही अ, निषेध करत आहोत.
लेकर आमचे आ?
त्यांनी जो आता जे जे प- निर्णय दिला होता की आम्ही अ, एका सोसायटीचं टा, टा, वायर टाकून देऊ आणि यांचं उद्या टाकू, हे जमणार नाही.
उद्या उद्या टाकू. हा, हे जमा आम्ही काय बघणार नाही तोपर्यंत आम्ही आम्ही इथं थांबणार, आम्ही जाणारच नाही तिथून.
जोपर्यंत वायर टाकत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार, आम्ही इथेच बसणार आहे, सगळे जाणारच नाही.
हो.
ऑफिसला गेल्या बाया तर ऑफिसला सुद्धा येणार केलं तर फेटाळून दिलं, उद्या येऊ परवा येऊ, आम्ही आता आम- वेळ नाही आम्हाला.
ऑफिसला आम्ही गेलो तरी तिथं दखलच घेईनात आमची.
त्या अगोदर चार दिवस लाईट नव्हती.
त्या अगोदर
कुठल्या गोष्टी करायला गेले की लोक म्हणते आम्हाला वेळ नाही. यांचे कर्मचारी करायलेत काय? पगार कायचे गेलेत?
एकच दिवस लाईट वाढली की रात्री लाईट गेली.
लाईट बिल भरा, हे करा, ते करा, हे काय करायले त्याचे कर्मचारी? हा, कुठली गोष्ट म्हणलं की आम्हाला वेळ नाही. गौतम नगर म्हणलं की यांना वेळ नाही, दुसरीकडे वेळ आहे का?
आता आमच्या दारासमोर.
आमची चार दिवस लाईट लाईट नव्हती. खंबा पडला, कुणी डुकून सुद्धा बघितलं नाही. त्याच्यात लाईट होती, कुत्र्याला शाट लागला, माणसाला शाट लागला. आम्ही ऑफिसला गेलो, तिथं सुद्धा आमची कुणी दखल घेईना, अर्ज घेईना. तर आम्हाला हाकालो हाकालो द्यायली तिथं, माहिती आहे का? आणि आम्ही अंधारात, आमचे छोटे छोटे एक दिवसाचं लेकरू असं आम्ही अंधारात घेऊन थांब- हे करून थांबलो होतो आम्ही चार- पाच सहा दिवस आम्ही, माहित आहे. हा, इकडं कोणी बघना, कोणी दखल घेईना. आम्ही त्याचा निषेध करतो.